नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणत्या महिलांना हप्ता मिळणार नाही हे थोडक्यात समजून घेऊया. ही योजना गरजू महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यासाठी आहे, पण आता काही अटीमुळे काही महिला अपात्र ठरतात. चला जाणून घेऊया कोणत्या महिला आहेत आणि कोणाला हा हप्ता मिळणार नाही. पहिली अट आहे वय. तुमचं वय आधार कार्डनुसार एकवीस ते पासष्ट वर्षादरम्यान असावं. एकवीसपेक्षा कमी किंवा पासष्टपेक्षा जास्त वय असेल तर हा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुमचं वय तपासा आधार कार्डवरती काय आहे. दुसरी अट इन्कम टॅक्स रिटर्न्स. तुमच्या रेशन कार्डवरच्या कुटुंबातील कोणीही इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे I T R भरत असेल किंवा टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबातील महिलांना आता हप्ता मिळणार नाही. तिसरी अट कुटुंबाचं उत्पन्न. तुमचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावं. जर उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. चौथी अट चारचाकी वाहन. रेशन कार्डवरच्या कुटुंबातील कोणाकडेही ट्रॅक्टर वगळता चारचाकी दुसरे कोणतेही वाहन असतील तर आता त्या कुटुंबातील महिलांना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. पाचवी अट इतर योजनांचा लाभ. जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कोणत्याही योजनेतून पंधराशेपेक्षा जास्त रक्कम मिळत असेल तर तुम्ही अपात्र ठरता. तसेच पी एम किसान किंवा नमो शेतकरी या योजनेतून तुम्हाला जर हप्ता मिळत असेल तर आता या योजनेमधून तुम्हाला फक्त पाचशे रुपये मिळतील. सहावी अट कुटुंबातील महिलांची मर्यादा. रेशन कार्डवरच्या एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच लाभ मिळेल, एक विवाहित आणि एक अविवाहित. जर अविवाहित महिला नसेल तर फक्त एका विवाहित महिलेला लाभ मिळेल. लाडक्या बहिणींनो, या सर्व अटी दोन हजार चोवीसच्या शासकीय निर्णयानुसार म्हणजे जी आरनुसार स्पष्ट केल्या आहेत. हा जी आर तुम्ही डाउनलोड करू शकता, पाहू शकता. तुमचा अर्ज मंजूर आहे की नाही हे नारी शक्ती दूत ॲपवर किंवा Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot इनवर तपासू शकता. काही शंका असल्यास तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्राला किंवा सेतू कार्यालयात संपर्क साधा आणि तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्की मिळेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.